विद्युत पोलात करंट उतरून बैल मृत्युमुखी, महावितरणचा भोंगळ कारभार. दिनांक तीन नऊ दोन हजार चोवीस रोजी वैजापूरमधील गोळवाडीमध्ये लोखंडी विद्युत पोलमध्ये विद्युत सप्लाय उतरल्यामुळे दगू लक्ष्मण गा गावडे यांचा बैल मृत्युमुखी पडला. शेतकरी पोटाची खळगी भरणार की महावितरणच्या दुर्लक्षपणामुळे आर्थिक हानीला सामोरे जाणार? यापूर्वी तक्रार करून लोखंडी पोलची दखल घेतली नाही. घटनेची माहिती मिळताच सरपंच भाऊसाहेब शिंदे, वैद्यकीय अधिकारी मेसराम साहेब, लाईनमन सरवर, विद्युत सहाय्यक कृष्णा डिके घटनास्थळी आले व पंचनामे केले. तसेच प्रजाशक्ती क्रांती दलाचे मराठवाडा विभागीय अध्यक्ष मजनू पठाण व जिल्हा अध्यक्ष धर्मेंद्र त्रिभुवन यांनी संबंधित अधिकाऱ्यांची चांगलीच कानउघडणी केली. संबंधित शेतकऱ्याला नुकसान भरपाई न मिळाल्यास प्रजाशक्ती क्रांती दलाच्या वतीने आंदोलन करण्यात येईल. न्यूजसाठी गहिनीनाथ वाघ, लासूर सर्कल प्रतिनिधी.
पावसाळ्याचे दिवस आहेत, महत्वाचं तर पावसाळ्याचे दिवस आहेत. पावसाळ्याच्या दिवशी जास्त शॉर्ट सर्किट जास्त.
तुम्ही झाडाचे तोडायचे टेंडर काढीत राहते, त्याचे पैसे घेते, येलं उलं सारे. तुम्हाला तुमचं काम आहे ना, बरोबर आहे का नाही? काढीत आहे का त्याचे पैसे तुम्हाला गव्हर्नमेंट
बघा ते वायर ते कशी चिटकले बघा त्याला. आता ते झाड टाकले त्याला, आता ते खाली चिटकले समजा.